मूळतः हा जो आरोप किरीट सोमय्यांनी जो केलेला आहे तो अत्यंत चुकीचा आरोप आहे. कारण मालेगावमध्ये कधीही वोट जिहाद झालेलं नाही. वोट जिहादसाठी पैसा कुठलाही वापरण्यात आलेला नाही. हा नाशिक मर्चंट बँकेची जी शाखा मालेगावमध्ये आहे, या मालेगाव शाखेमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये एकशे बारा का एकशे चौदा कोटी रुपये आले आणि ते पंधरा दिवसात लगेच काढून पण घेतले. त्याच्यापूर्वीच लोकसभा ची निवडणुका होऊन गेलेल्या होत्या. चार जूनला निकाल पण लागलेला होता आणि ऑक्टोबर महिन्यात जे काही विधानसभाची सुरुवात ही झालेली होती आणि अशा याच्यामध्ये तो पैसा कुठून आला आणि कुठे गेला पंधरा दिवसामध्ये, तर याची चौकशी ए टी एस मार्फत चालू आहे. मी तर असं या आग्रहाची मागणी करेल की सी बी आयच्या माध्यमातून ही चौकशी झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने हा पैसा कोणाचा होता, कशासाठी वापरला गेला, कुठून आला, कुठे गेला, याची वस्तुस्थिती ही निश्चितपणे ही लोकांपुढे ठेवली पाहिजे. विनाकारण मालेगावचं नाव बदनाम करण्याचा अधिकार कुणालाही नाही.
मालेगाव हे केंद्र दाखवले गेलं आहे आणि तो वोट जिहादचा पैसा हा राज्यभरात वापरला गेला आहे असं त्यांचा आरोप.
आणि हा याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की मालेगाव केंद्र जरी दाखवण्यात आलेलं असेल तर असे पैसे देशामध्ये किती राज्यांमध्ये कुठे कुठे आलेले आहेत हे ए टी एसच्या माध्यमातून चौकशी चालू आहे, परंतु सी बी आयच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. वस्तुस्थिती काय आहे ही जनतेसमोर ही ठेवली गेली पाहिजे.
मालेगाव.
मालेगाव मालेगाव हे रोहिंग्यांचा अड्डा बनला आहे. रोहिंग्या.